श्यामची आई, रात्र चाळीसावी, शेवटची निरवानिरव. त्या लिंबाला पाणी घाला रे, सुकून जाईल नाहीतर. त्या नवीन फणसाच्या माडालाही घाल. आई वातात बोलत होती. त्या वातात तिने स्वतःच्या हाताने नवीन लावलेली झाडे ती तिला दिसत होती. आजारी व अशक्त होती तरी त्या झाडांना ती पुरण घाली, त्यांना पाणी घाली, त्यांची पाने किडे खातात की काय ते पाही. आईच्या हातची कितीतरी झाडे परसात होती. मी दापोलीस असताना चंदनाचे माडे नेले होते. इतर सारे मेले, पण आईने लावलेला तेवढाच जगला होता. प्रेमाने लावलेला म्हणून का तो जगला? पहाटेची वेळ होती. वातात आई बोलत होती. त्या बोलण्यात मेळ नसे. क्षणात झाडांना पाणी घाला म्हणे, तर क्षणात ती पहा दवंडी देत आहेत, मला कानात बोटे घालू दे असे म्हणे. पुरुषोत्तम फक्त निजला होता. बाकी सारी मंडळी आईच्या भोवती होती. साऱ्यांची तोंडे उतरून गेली होती. म्लान झाली होती. जणू त्या घरात मृत्यूच येऊन बसला होता. तो पहा, त्या त्या खुंटीवर श्याम बसला आहे. खाली ये रे गुलामा. लहानपणचा हट्ट अजून नाही का गेला? ये, मला भेट. आईजवळ नाही हट्ट करायचा तर कुणाजवळ? पण आता पुरे. ये, ये मला भेट. आईचे वातात बोलणे चालले होते. अक्का, अक्का. मावशी आईला हाक मारीत होती. शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करीत होती. नमू, तुझे तेल परत नाही केले हो, रागावू नको. श्याम, ये रे, तुझे थंड हात ठेव माझ्या कपाळावर. आईचे शब्द ऐकून साऱ्यांचे डोळे भरून आले होते. कोणी बोलेना, सारे स्तब्ध. तुमची मांडी हीच माझी अब्रू. दवंडी देतात, द्या म्हणावं. तुमचे पाय आहेत ना मला, कुंकू आहे ना कपाळाला. कोण माझी अब्रू नेणार? कोणता सावकार अब्रू नेईल? माझी अब्रू ती का दागदागिन्यात, घरादारात, शेताभातात आहे? त्यांचे पाय, त्यांची मांडी, त्यांचे प्रेम यात माझी अब्रू. द्या रे, द्या त्यांची मांडी द्या, असे म्हणून आई उठू लागली. ती कोणाला आवरेना. साऱ्यांनी तिला निजविले. वडील आईचे डोके मांडीवर घेऊन बसले. पाणी, पाणी, आई म्हणाली. मावशीने आईच्या तोंडात पाणी घातले.
अक्का, मावशीने हाक मारली. आईने स्थिर दृष्टीने पाहिले व काही नाही, काही नाही असे हात हलवून दाखविले. थोडा वेळ आई शांत होती. घेतलंय माझं डोकं मांडीवर? आईने विचारले. होय हो, हा पहा, मी तुझ्याजवळ आहे, बोलू नको, असे वडील म्हणाले. काही वेळ गेला. मला का रे भेटायला आलास? चंद्री पण आली, या सारी. पण पण तुझा अभ्यास सोडून कशाला आलास? तुझ्याजवळ मी नेहमीच आहे व माझ्याजवळ तू आहेस. आलास तर मग ये, असा रुसू नको हो श्याम. मी मी दळायला लावले म्हणून रुसलास का? आता नाही हो दळायला लावणार, आता संपले. ये श्याम. नाही काय म्हणता, तो पहा मला दिसतो आहे समोर, श्यामच तो. तुम्हाला ओळखता नाही आला म्हणून आईला का नाही ओळखता येणार? अशी वातात रात्र गेली. दिवस उजाडला. पुरुषोत्तमाला मावशी म्हणाली, राधाताईंकडून हेमगर्भाची मात्रा आणून ठेव जा. हेमगर्भाची मात्रा शेवटच्या क्षणाला देतात. दोन मिनिटे आणखी जरा धुकधुकी राहते. मावशीला आईचे चिन्ह काही बरे दिसेना. एका रात्रीत आईचे डोळे किती खोल गेले होते. त्या दिवशी संकष्टी चतुर्थी होती. वडिलांना उपवास असे, परंतु ते अशक्त झाल्यापासून दुपारी धान्य फराळ करीत, सोजी खात. आई त्यांना म्हणाली, आज चतुर्थी ना, जा स्नान करा, थोडी सोजी खाऊन घ्या. असे हाल नका करू हो स्वतःचे, जा खाऊन घ्या. तुटक तुटक मोठ्या कष्टाने बोलत होती. वडील उठले, स्नान करून देवळात गेले. येताना त्यांनी गणपतीचे तीर्थ आणले व आईला दिले. आईने धाकट्या पुरुषोत्तमाला जवळ घेतले. त्याच्या तोंडावरून हात फिरविला. अत्यंत क्षीण स्वराने ती म्हणाली, बाळ चांगला राहा, हट्ट नको करू. दादा अण्णा आहेत तुला, मावशी आहे, चांगला नीट वाग. पुरुषोत्तम रडू लागला. आई सारखी त्याच्या पाठीवरून हात फिरवीत होती. सखू, साऱ्यांनी खाल्लेत का? आईने विचारले. होय हो अक्का, मावशी म्हणाली. सखू, सारी तुझी हो. माय मरो मावशी जगो. पुरुषोत्तम, श्याम सारी तुझी. चंद्री, गजू सारी तुझी. आई शेवटची निरवानिरव करीत होती. होय हो अक्का, मावशी म्हणाली.
श्याम गरीब गुणाचा, चंद्री गजू देव आहे साऱ्यांना तो. आई तुटक बोले, कितीतरी वेळाने एक एक शब्द बोले. सारी आईच्या भोवती बसली होती. दुर्वांच्या आजीकडे बघून आई म्हणाली, क्षमा, बोलले चालले विसरा. आजी विरघळून गेली. कितीतरी वेळाने एखादा शब्द आई उच्चारी. सखू, नानांना म्हणावं क्षमा करा, त्यांची मी मुलगीच आहे. बयोला म्हणावे क्षमा करा. पुन्हा शांत. मध्येच आई डोळे गरगर फिरवी, मध्येच डोळे मिटी. श्याम एकच शब्द. अक्का त्यालाच बोलावते हो, मावशी म्हणाली. मावशी भाऊंना म्हणाली, भटजींना बोलवा व गोप्रदाने सोडवा. मरताना गाय दान द्यावी असे आहे. गाय नसेल तर काही पैसे गोप्रदान या नावाने देतात. आईच्या हातून गोप्रदाने सोडण्यात आली. आईला बोलता येईना, वाणी गेली. ती नुसती पाही. पुरुषोत्तमाच्या अंगावरून हात फिरवी, मध्येच बोट वर करी, देवाकडे जाते असे सुचवी. बऱ्याच वेळाने होती नव्हती ती शक्ती एकवटून ती भाऊंना म्हणाली, तुम्ही जपा, हाल करू नका, मी सुखाने या मांडीवर. जास्त बोलवेना. सारे शांत होते. आईला ऊर्ध्व लागला. गावातील वैद्य कशाप्पा आले. त्यांनी नाडी पाहिली. अर्धी घटका, ते खिन्नपणे म्हणाले व गेले. शेजारच्या जानकी वहिनी व राधाताई आल्या होत्या. नमू मावशी बसली होती. इंदू होती. तेथे स्मशान शांती होती. आई जाणार, कोणाला शंका नव्हती. तिला श्याम व चंद्री भेटली नाहीत. गजू भेटून गेला, वडील म्हणाले. आईचे ओठ हलले. असे वाटले काही बोलावायचे का होते, काही सांगावायचे का होते, परंतु बोलवत नव्हते. ते ओठ राम म्हणत होते की श्याम म्हणत होते. राधाताईंनी हेमगर्भाची मात्रा उगाळली. खाली जाणाऱ्या जिभेला त्यांनी चटका दिला. सारी जपा, आई म्हणाली. काही सांगावयाचे आहे का? राधाताईंनी मोठ्याने कानात विचारले. आईने नाही अशी खूण केली. घरामध्ये मृत्यू आदल्या दिवसापासून आला होता. शेवटच्या क्षणाची तो वाट पाहत होता. पुन्हा एकदा आईने जोर केला व म्हटले, सारे सांभाळा, देव आहे. शेवटची लक्षणे दिसू लागली. जीभ आत ओढली जाऊ लागली. वेळ आली. देवाघरी जाण्याची वेळ आली. मंगल वेळ आली. राधाताईंनी गंगा आणून दोन थेंब तोंडात घातले. तुळशीपत्र तोंडात ठेवण्यात आले.
आईला घोंगडीवर घेण्यात आले. देवाकडे जाताना विरक्त होऊन जावे लागते. थोडा वेळ गेला. राम ऐकू आले. आईने राम म्हटला. साऱ्यांना अथांग सागरात लोटून आई गेली. बोलावणे आले. ती गेली. ते बोलावणे कोणाला नाकारता येत नाही. श्यामची आई निघून गेली. भाऊंची पुण्याई गेली. पुरुषोत्तमवरचे कृपाछत्र गेले. श्याम व गजानन यांच्या जीवनातली स्फूर्तिदात्री देवता, प्रेममय देवता गेली. चंद्रीचे माहेर गेले. नाना आजी यांची आवडी गेली. गडी माणसे यांची बयो गेली. जगातील जंजाळातून सुटून आई मोठ्यांच्या कुशीत प्रेमाची ऊब मिळावी म्हणून गेली.